नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मूग डाळचे भजी. तर मी सर्वप्रथम इथे मूग डाळ तीन तास चांगल्या प्र चांगल्या प्रकारे भिजू घातलेली होती आणि त्यानंतर ती चांगल्या प्रकारे धुवून वाळू म्हणजे दहा पंधरा मिनिट चांगल्या प्रकारे वाळूसुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या इथे मूग डाळीला थोडंसुद्धा पाणी राहिलेलं नाही आहे. आणि इथे सर्वप्रथम मी इथे कुकर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ह्या ह्याचा आता मी चांगल्या प्रकारे पेस्टसुद्धा तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे अशा प्रकारे हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता ही पेस्ट मी एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली मुगाची डाळ अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामधून. आणि मी इथे एका साईडने कोथिंबीर चिरलेली आहे, तीन मीडियम साईजचे कांदे सुद्धा चिरून घेतलेले आहे, कढीपत्ता चिरून घेतलेला आहे आणि इथे हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या आता आपण या डाळीमध्ये टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे आणि आता हिरव्या मिरचीचं पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आता आपण यामध्ये एक चम्मच हळद टाकून घेणार आहोत, एक चम्मच तिखट आणि चवीपुरतं यामध्ये मीठ. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेणार आहोत. तर मी इथे दुसऱ्या साईडला तेल सुद्धा तापवायला ठेवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. चला तर आता आपण मूंग भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपलं तेल सुद्धा चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे भजे टाकून घेत आहे. तर इथे आपले कढईमध्ये पूर्णपणे भजी टाकून झालेले आहे आणि आता आपण हे हे भजे चांगल्या प्रकारे पाच मिनिट फ्राय फ्राय करून घेणार आहोत.
तर आपण इथे झाराच्या साहाय्याने भजी पलटून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भज्याचा कलर सुद्धा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बदलत चाललेला आहे. आणि आता आपण हे भजे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या वड्यांचा मस्तपैकी कलर बदललेला आहे. आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर मी अशाच प्रकारे पूर्णपणे भजे तयार करून घेणार आहे.